पूरोगामी विचाराचे सर्व धर्म समभाव जोपासणारे जयसिंगपूर येथे पाकिस्तान विरोध निषेध नोंदवण्यात आला. आतंकवाद्यांचा खात्मा करावा व जगातील नकाशातून पाकिस्तान नष्ट करावे अशा प्रकारे अनेकांनी आपल्या कडक शब्दातून निषेध व्यक्त केला. भारताचे मुकुट असलेले काश्मीर या राज्यामध्ये पहलगाम येथील भारतीय नागरिकांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी व त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी जयसिंगपूर शहरातील नागरिकांच्या वतीने जयसिंगपूर गांधी चौक येथे कॅन्डल मार्च आयोजन करण्यात आले होते. सदर कॅन्डल मार्चमध्ये नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पी पी I Satyavan Hake, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत अण्णा झेले, माजी नगराध्यक्ष अस्लम फरास, माजी नगराध्यक्ष सुनील पाटील मजलेकर, नगरसेवक बजरंग खामकर, चंद्रकांत जाधव घुणकीकर, मुबारक फरास, शरद मगदूम, संदीप पाटील, इक्बाल मुजावर sir, Rajiv Ghori, Badshah Jamadar sir, Zubair Shaikh, Iqbal Inamdar, Sajida Ghori, advocate Suchitra Ghodke madam, Raghunath Deshinge, Rustumbhai Mujawar, Magdum Ajit Upadhye, doctor Riyaz Attar, Sameer Attar, Asim उर्फ बाळू पठाण, हाफिज युनुस तांबोळी, इम्तियाज शेख, शंकर नाळे, युनुस बागवान व बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. यावेळी सर्वांनी झालेल्या या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करून शहीद भारतीय नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करून या भ्याड हल्ल्यामध्ये सक्रिय पाक धार्जिन अतिरेकी व त्यांच्या मागे असलेल्या ताकदींना त्यांची जागा दाखवून द्यावी, अशा प्रकारच्या घटना पुन्हा भारत देशामध्ये होऊ नयेत यासाठी सरकारने पावले उचलावीत असे आवाहन यावेळी करण्यात आले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.
यांना कुठलाही धर्म नसतो, कुठलीही जात नसते. आणि आज आपण जयसिंगपूर वासियांच्या वतीनं पहलगाम जम्मू काश्मीर इथं जो भ्याड हल्ला झाला तो माणुसकीवर हल्ला आहे. तो हल्ला हा आम्ही जयसिंगपूर वासियांच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. परंतु एक लक्षात ठेवूया, आपण हा आपल्या हिंदू आणि मुस्लिम बांधवा बांधवांच्या मध्ये फूट पाडण्यासाठी हा एक षडयंत्र रचलं गेलेलं आहे. आणि म्हणून अशा वेळेला आपण सर्वांनी एकत्र राहून, आपण सर्वांनी एकतेचं दर्शन घडवून, आपण शांततेच्या मार्गानं या अतिरेक्यांना कसा धडा शिकवता येईल आणि आपली भारताची एकजूट, भारतामध्ये शांतता कशा पद्धतीनं नांदेल, भारतामध्ये कशा पद्धतीनं आपण एकीनं या अतिरेक्यांचा सामना करू, हे या या निमित्तानं आपण या ठिकाणी दाखवून दिलं पाहिजे. या निमित्तानं जयसिंगपूर वासीय तर संबंध आपण एक आहोत, पण संपूर्ण भारतवासीय आपण एकतेचं दर्शन या ठिकाणी घडवत आहोत.
आज या ठिकाणी चंद्रकांत अण्णा असतील, आमचे सुनील दादा मजलेकर असतील किंवा चंद्रकांत जाधव गोंदकीकर या ठिकाणी फराज साहेब यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी एकत्र आलोय आणि जयसिंगपूर वासियांच्या वतीनं या अतिरेक्यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. अशा प्रकारच्या हल्ल्यांना आपण समर्थपणे तोंड देऊया. आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी, गृहमंत्री आणि आपले सर्व विरोधी पक्ष, आपण आपल्यामधले मतभेद किंवा मनभेद काही असतील तर ते आमच्या अंतर्गत मतभेद असतील आणि म्हणून अशा वेळेला आपण संपूर्ण हे जे पक्ष, धर्म वगैरे विसरून आपण सर्वजण एकत्र आलो आहोत आणि देशभक्ती, पॅट्रियोटिझम हा एकच या ठिकाणी विषय आपण समोर ठेवून आपण एकत्र आलेलो आहोत.